नमस्कार सर.
दोघाही बसा ना काय. ओम गणानात्वा गणपते हवामहे कवी कविनाय मुखाणा ज्येष्ठराज ब्रह्मण सिद्ध साधना गणपती वरुण देवता पूजनं चिग्रेशाक्षर वासुपरे गणपती वरुण देवता पूजनं चिग्रेश आव्हानार्थ अक्षरं समर्पयामि अक्षरं समर्पयामि शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वर साक्षात गुरु तस्मै श्री गुरुवे महारे नमो नमो नमः. ओम केशवाय नमः. ओम केशवाय नमः. नारायणाय नमः. माधवाय नमः. गोविंदाय नमः. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. अधोक्षाय नमः. नारसिंहाय नमः. अच्युताय नमः. उपेंद्राय नमः. जनार्दनाय नमः. श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मता देवता देवी गायत्री छन्दः प्रणागादपि विद्यार्विवाहे च प्रवेशे निर्गमे संग्रामे संगणिते योगणतश्रिं जायते शुक्लां वरददेशशिवणं चतुर्गं प्रसन्नवदने ध्यानिशाते सर्वमंगलं विश्वे सर्वार्थाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. लाभस्तेषां जयस्तेषां कुशतेषां पराजयेषां वर्ष.
News one.
पुंडलिकावर श्री ज्ञानदेव तुकाराम पार्वती पदेश्वर हर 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 महादेव. साहेब.
टाका मध्ये मध्ये टाका सर.
पूजाला बसले तुम्ही.
अण्णा तुम्ही राहिला द्या, मध्ये टाकून मध्ये टाकून द्या.
टाका मध्ये मध्ये टाका.
अजून कोण राहिले?
वा मस्त.
पूजनाच्या या जलपूजनाच्या कार्यक्रमासाठी आंबेजोगाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय श्री रमेशराव आडसकर साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय ऋषिकेशभाई आडसकर साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री अंकुशांना इंगळे, त्याचप्रमाणे श्री
राजेभाऊ अवताडे, तालुका अध्यक्ष.
राजभाऊजी अवताडे साहेब, तालुका अध्यक्ष आंबेजोगाई, तसेच बालासाहेबजी शेख, विधानसभा अध्यक्ष केज, तसेच मंचपरिचित सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी आदरणीय तसेच अमर पाटील, तालुका अध्यक्ष केज हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी आदरणीय साहेबांचं स्वागत करण्यासाठी आदरणीय बाप्पांना विनंती.
शाल द्या ना तिथं. गुलाब आहे का तिथं?
फुका फुका फक्त त्याला निघते बाजूला. बसा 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 खाली बसा.
असं असं. जिल्ह्याचे नेते व आपले भाग्यविधाते आंबा साखरचे चेअरमन माननीय रमेशरावजी अंकुशराव इंगळे सभापती, बाकी सगळे उपस्थित. जलपूजनाच्या कार्यक्रमानिमित्त आमच्या गावच्या वतीनं राजभवन तुमचं नाव आहे.
हा, उद्या दुपारून या जलपूजनाच्या निमित्तानं आपल्या धनेगाव डॅमवर आलेले त्यांचा सत्कार हे ती झालेला आहे. त्यांच्या आगमनानिमित्त पुढच्या वर्षी असंच हे जलपूजन करावं, असंच जलपूजन करावं पुढच्या वर्षी बी, असं माझं देवाच्या चरणी प्रार्थना. मी आभारी, सगळ्यांना आभारी. बाकी काय बोलू?
आज आपल्या धनेगाव धरणाच्या जलपूजनासाठी उपस्थित असलेले केज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अंकुशराव इंगळे, अंबाजोगाई राष्ट्रवादीचे अध्यक्ष राजूभाऊ आवताडे, बालासाहेबजी शेख, ऋषीबाया आडसकर, मोहम्मदराव गव्हाणे, तपशे काका, आता सर्वच त्या परिसरातून आलेले सर्व सरपंच, चेअरमन, सर्व कार्यकर्ते, जमलेल्या बंधू, न भूतो न भविष्य असं ह्या दहा पंधरा वर्षापर्यंत घडली नाही अशी घटना आपल्या त्या मांजरा धरणावर ह्या ठिकाणी घडली. आणि दोन तीन दिवसातच आपले धरण त्या ठिकाणी शंभर टक्के भरलं. चार दरवाजे सुद्धा ह्या ठिकाणी उघडावं लागले. म्हणजे निश्चितच आता पुढच्या दोन वर्षाचा पाण्याचा प्रश्न आपला ह्या ठिकाणी मिटलेला आहे. दहा पंधरा वर्षापासून हे धरण शेवटच्या टप्प्यात भरायचं आणि शेवटी भरायचं, परंतु हे सुरुवातीलाच भरल्यामुळं निसर्गाने सुद्धा चांगली कृपा त्या ठिकाणी आपल्याला दाखवलेली आहे. आणि निश्चितच ह्या धरणाच्या ह्याच्यातून ह्या भागातील सर्व शेतकरी हे सुजलाम सुफलाम होणार आहेत. त्यांच्या ऊसाचं पीक हे मोठ्या प्रमाणामध्ये या धरणाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी येणार आहे. त्याच्यामुळं आपण आपलं कर्तव्य समजून आजचं हे जलपूजन त्या ठिकाणी घेतलेलं आहे. शिवदासचा फोन आलता की आपण उद्या घेऊ, आम्ही म्हणलं लगेच आज हे जलपूजन त्या ठिकाणी घेऊ आणि आपण सर्वजण एवढ्या संख्येनं त्या ठिकाणी जमलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे त्या ठिकाणी मी आभार मानतो. स्वर्गीय आडसकर साहेब, स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेब ज्यावेळेस आमदार होते, मंत्री होते, त्या काळामध्ये ह्या धरणाची सुरुवात ह्या ठिकाणी झालेली आहे. बरेचसे गावं सुद्धा आपण त्या काळामध्ये म्हणजे केज तालुक्यातले पलीकडे जात होते, परंतु ते सुद्धा वाचवण्याचं काम त्या वेळेस आडसकर साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आपण सुद्धा मागची पिढी ला सोबत घेऊन आपण सर्वजण पुढच्या पिढीला या ठिकाणी सोबत घेऊन जाण्याचं काम आपण या ठिकाणी भविष्य काळामध्ये करणार आहोत. मागच्या दहा वर्षामध्ये मी माजलगाव तालुक्यात होतो, आता रोजच इकडे, त्याच्यामुळं काका आपण सगळेजण मिळून एक चांगलं आणि आदर्श काम आपल्या ह्या भागामध्ये उभा करू आणि त्याची प्रचिती आज ह्या ठिकाणी आलेली आहे. हे धरण प्रचंड अशा त्यानं ह्या ठिकाणी पंधरा ऑगस्टलाच भरलंय. मी आत्ताच इंजिनियर साहेबांना विचारलं की हे धरण याच्या आधी कधी भरलं होतं, तर पंधरा वर्षापूर्वी हे धरण एकदा म्हणजे इतक्या ऑगस्ट महिन्यामध्ये भरलं होतं. एकोणीसशे एक्क्याऐंशीला ह्या धरणाची निर्मिती झाल्यानंतर पहिल्यांदाच हे धरण एवढ्या लवकर भरल्यानंतर भरलेलं आहे. त्याच्यामुळं आपण सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी प्रत्येक आपल्या पिकाला ऊसाला सुद्धा या ठिकाणी चांगलं होणार आहे. आंबेजोगाई कारखाना सुद्धा आता एक चांगल्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू होणार आहे, चांगला भाव देणार आहे. त्याचं सुद्धा आपण सगळं रिनोव्हेशन या ठिकाणी केलेलं असल्यामुळं कुठला कुणालाही आता इथून पुढच्या काळामध्ये ऊसासाठी कुणाकडे जायची गरज पडत नाही. कारण ज्यावेळेस आंबेजोगाई कारखाना चालू होतो त्याच वेळेस शेजारचे लगेच तुम्हाला फोन करून सांगते की ऊसाची तुमची नोंद झालेली आहे आणि तुम्हाला ऊस न्यायचा आहे म्हणून. तर त्यावेळेस त्याला सांगायचं की बाबा कुठला भाव, कुठला कारखाना जास्त भाव देईल आपण तिकडेच ऊस देऊ आणि बाकीच्या बरोबरीनं आपण त्या ठिकाणी ऊस देणार आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा आपण अतिशय कमी वेळामध्ये या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जरा ज- आम जनतेचाच घ्या ना, नेत्याचाच घ्या ना तू पुढे. चल
साहेब सरपंच.
एक निवेदन द्या मला.
आयला दादालाच काळजी. अरुण बाप्पा धपाटे यांच्यासोबत दोन बाप.
मी येतोय का? तर तर अशा प्रकारे या ठिकाणी अ, महाराष्ट्र न्यूज वन च्या माध्यमातून धनेगाव धरणाचं प्रत्यक्षात आपण बघू शकता की अ, प्रत्यक्षात आपण बघू शकता की या ठिकाणी केज तालुक्याचे तथा बीड जिल्ह्याचे नेते रमेशरावजी आडसकर यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आले आणि विधिवत या ठिकाणी विधिवत अ, धनेगाव धरणाचं पूजन करण्यात आलं, जलपूजन करण्यात आलं. यावेळेला असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आपण पाहू शकता की असंख्य कार्यकर्ते जात असताना या ठिकाणी News one Maharashtra लाईव्हच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष या ठिकाणी पाहत आहात धनेगाव धरण आणि त्याचं झालेलं जलपूजन. तर पहा, या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते, संपादक रामदासजी तपसे यांच्या माध्यमातून या ठिकाणी न्यूज वन महाराष्ट्राच्या या ठिकाणी माध्यमातून कव्हरेज देण्यात येत आहे.
कव्हरेज नाही देत आहे.
असंख्य कार्यकर्त्यासह रमेशराव आडसकर साहेब यांनी या ठिकाणी जलपूजन विधिवत या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. मी News one Maharashtra live Dhanegaon.
आपली गाडी मागत राहील.
उमेदवार साहेब
चला साहेब.
उमेदवाराला घेऊन आले साहेब.
हा. काका येतो.
आम्हाला नाही बापू, आणायला लावा ना.
चला काढा फोटो.
या सरपंच आणा.
हा भाऊ बोलला कशाला हात?
पाटील या इथं.
चला चला तुम्ही तुम्ही चला, तुम्ही चला.
इथे इथे कुठून या, कुठून या ना.
या पलीकडे बाळासाहेब या. चला दोन टप्प्यात घ्या. चला बाकी काढलेली मागं सरका, सरका मागं काढलेली इथं जवळ. या इकडं. हा, चला या. बाकी हा.
पुढे.
थांबा त्यांना, सेल्फी थांबा जरा.
साहेब, भाऊ राहिले.
काका या, बघा काका.
कुटुंबाला काढायचं होतं.
अशोकराव तिकडे बघा.
भाऊ बरा तिथं.
नाही नाही, एवढा होऊ द्या, पुन्हा घेऊ सुधीरराव.
बर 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 तिथे भाऊचा घ्या.
हो हो चला या इकडं सुधीर, चला चला, आता शेवटचं राहिलं सगळे.
इकडे बघा भाऊ, भाऊ इकडे बघा तुम्ही.
हा सुधीर भाऊ घेतला फोटो.
चला हा घेतला ना.
<laughs>